शेतकरी बंधूंनो नमस्कार. 7 HP Indian power weeder rotavator. तर या एकाच मशीनला रोटावेटरसोबत वखर, कुळव, रेझर, मोगडा, पास, कोळपणी यंत्र, सरी यंत्र, लोखंडी व रबरी टायर ही सर्व अवजारे तुम्हाला जोडता येतात. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन याचा लाईव्ह डेमो पाहू शकता. तर या मशीनला जे अवजारे आहेत तर ते तुम्ही पाहू शकता की याला हा 3 फूट रुंदीचा 32 ब्लेडचा रोटावेटर आपण याला जोडला आहे, जो की 2 फूट, 2.5 फूट, 3 फूट ॲडजस्टेबल आहे. तसेच हँडलची उंची तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करता येते. हे 2 पासवाले कोळपणी यंत्र आहे, जे की तुमच्या 9, 12, 15, 18, 20, 22, 24 अशा पेरणीमध्ये ॲडजस्टेबल आहे. हे 3 फणी मोगडा तिरी आहे, वखर आहे, मोगडा पास म्हणू शकतो आपण याला, रेझर आहे. तर ही सर्व अवजारे तुम्हाला आपल्या कंपनीमध्ये तुमच्या गरजेप्रमाणे ॲडजस्टेबल आणि हेवी क्वालिटीचे बनवून मिळतात. हे ऑन ऑफ आहे, 2 फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअर आहे, हँडलची उंची ॲडजस्टेबल आहे. तर पूर्णपणे तुमच्या गरजेनुसार हवी तशी अवजारं तुम्हाला Indian Agro Industry Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली कंपनी भारत पेट्रोल पंपासमोर. तर या ठिकाणी भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो पाहू शकता. आणि ऑनलाईन बुकिंग जर करायचे असले तर स्क्रीनवर जो नंबर आहे त्या नंबरला संपर्क साधा, डिलिव्हरी तुम्हाला घरपोच मिळते. ही लोखंडी टायर देखील तुम्हाला आपल्या या मशीनसोबत बनवून मिळतात. सर्व अवजारे आपण आपल्या कंपनीमध्ये स्वतः बनवत असल्यामुळे मजबूत आणि हेवी क्वालिटीचे अवजार बनवून मिळत आहे. प्रत्यक्ष डेमोसाठी भेट द्या. ऑनलाईन बुकिंग करायचं असल्यास संपर्क साधा, डिलिव्हरी घरपोच मिळेल.